नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. काळेपडळवासियांचा वाहतूक कोंडीचा प्रश्न भुयारी मार्ग करून सोडवणारे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांना मंत्रिपदाची संधी मिळाली पाहिजे, असे मत भाजपाचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे चिटणीस बापू देवकाते यांनी काळेपडळ येथे बोलताना व्यक्त केले. माजी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांची नुकतीच विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड झाली. या नियुक्तीबद्दल मुंबईमध्ये टिळेकर समर्थकांनी एकीकडे जल्लोष केला तर दुसरीकडे योगेश अण्णांचे कट्टर समर्थक धनगर समाजाचे सुपुत्र युवा नेते बापू देवकाते यांनी काळेपडळ येथे श्रीरामाची आरती, जिलेबी वाटप, फटाक्यांची आतिषबाजी आयोजित करून टिळेकर यांच्या विजयाचा जल्लोष केला. यावेळी ते बोलत होते. विशेष म्हणजे मागील विधानसभा निवडणुकीत आमदार योगेश अण्णा टिळेकर यांचा पराभव झाल्यानंतर जोपर्यंत योगेश अण्णा टिळेकर आमदार होत नाहीत तोपर्यंत त्यांच्यासोबत व्हॉट्सअप डी पीवर असलेला फोटो बदलायचा नाही असा निर्धार बापू देवकाते यांनी केला होता आणि आता नवीन फोटो आमदार टिळेकर यांच्यासोबत ते मोठ्या आनंदानं ठेवणार आहेत. यावेळी ज्ञानेश्वर भाऊ शेटे, रोहिणी क्षीरसागर, अंकुश कोळेकर, वैजनाथ बनसोडे, हनुमंत शेनमारे, सिद्धेश्वर थोरात, दिनेश जाधव, दत्ता फिरंगी, शुभम थोरात, शिवा इंगळगी, सुभाष फरांडे, सागर चोपडे, अनिल शिंदे, मयूर दाईंगडे, सागर सलगर, बापू शिंदे, नाना बारंगुळे, विष्णू भोंग, सत्यवान बनसोडे, बिभीषण नाळे, धनु चौगुले, बळीराम शिंदे, गौरव दाईंगडे, सचिन राऊत, अमित रणसिंग, सुमित कोहले, निखिल थोरात, किरण गंभीरे, उमेश गायकवाड, दीपक माने, बाळूमामा पुजारी, मच्छिंद्र कलुरे आदी मान्यवर आणि भाजपा समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाहूया या निमित्ताने मान्यवर नेत्यांनी व्यक्त केलेले मनोगत.
आज हडपसर विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांची पुन्हा आमदार म्हणून हडपसर विधानसभा मतदारसंघात नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर आमदारकीची जी आतुरता हडपसर विधानसभेला लागली होती की आमदार म्हणून आमदार योगेश अण्णा टिळेकरच पाहिजे. का पाहिजे तर त्यांनी जे आजपर्यंत जी कामं केली होती, एकनिष्ठ भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आमदार होऊ शकतो, त्यात विधान परिषदेचे आमदारकी आज त्यांना मिळाली, त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन. आज आमच्या काळेपडमध्ये पूर्ण जल्लोषाचं वातावरण आहे. त्याचं कारण म्हणजे वारंवार आम्हाला जे अडचण येत होती येण्या जाण्यामध्ये, जे रेल्वे गेटचा प्रश्न होता, जे रोज सकाळी कामाला जाताना किंवा येताना लोकांना जे अडचण येत होत्या, भांडणं, ट्रॅफिक, कामाला जायचं म्हणजे की तास तास लेट, पण त्याचा जो मार्ग योगेश अण्णा टिळेकरांनी भुयारी मार्ग काढून जो दिला, त्याच्यामुळे या काळेपडळ वा- अ, वा- वतीनं, या संतोषी माता नगरच्या वतीनं योगेश अण्णांना य- येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस मंत्री मंत्रिपदाची नियुक्ती होतील त्या पहि- योगेश अण्णा टिळेकर यांना मंत्रिपद मिळावं या काळेपडळ वास- वासियांची इच्छा आहे आणि पूर्णपणे ती इच्छा पूर्ण होईल. याच जल्लोषात आमदार झाले म्हणून, योगेश अण्णा आमदार झाले म्हणून, त्यांच्या माध्य- अ, आमदार झाले म्हणून श्रीरामाची आरती या काळेपडळ वतीने, या संतोषी माता नगरच्या वतीने, भारतीय जनता पा- पक्षाच्या वतीनं, या महायुतीच्या वतीनं अ, त्यांना पूर्णपणे शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो.
भारतीय जनता पक्षाचा
विजय असो.
योगेश अण्णा टिळेकर यांचा.
विजय असो.
लाडके नेते, आमचे मार्गदर्शक, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे मार्गदर्शक योगेश अण्णा टिळेकर यांची आज विधान परिषदेवरती आमदारपदी निवड झाली. अण्णा नक्कीच आता पुढील
असं आहे ना सर.
पुढील कार्यामध्ये सर्वसामान्य जनतेला न्याय द्यायचं काम करतील आणि त्यांची आतुरता होती हडपसर वासियांना पुन्हा एकदा काम करून दाखवण्याची त्यांची जिद्द आहे, ती आता नक्कीच पूर्ण करतील. एवढं बोलून थांबतो.
शुभेच्छा द्या.
अण्णांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.